नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आपण विजय ग्रंथातील बोध ऐकणार आहोत. तो बोध ऐकण्यापूर्वी तुम्ही माझ्या भक्तीसागर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय गजानन. पहिल्या अध्यायी सांगे गजानन, अन्नपूर्ण ब्रह्मा ठेवा आठवण. दुसऱ्या अध्यायी सांगे गजानन, नको तो आग्रह होई नुकसान. तिसऱ्या अध्यायी सांगे गजानन, टाळण्या गणांतर धरा साधू चरण. चौथ्या अध्यायी सांगे गजानन, करा नामस्मरण टाळा जन्म मरण. पाचव्या अध्यायी सांगे गजानन, ईश्वरी सत्ता अगाध आणिले विहरित जीवन. सहाव्या अध्यायी सांगे गजानन, संकटी नाही त्राता एका ईश्वरा वाचून. सातव्या अध्यायी सांगे गजानन, आधी सशक्त शरीर मग संपत्ती धनमान. आठव्या अध्यायी सांगे गजानन, नको उपाधी नको निराभिमान. नवव्या अध्यायी सांगे गजानन, जीवात्मा म्हणजे गण नाही ब्रह्माहून भिन्न. 10व्या अध्यायी सांगे गजानन, नको दांभिकपणा नको खोटेपणा. 11व्या अध्यायी सांगे गजानन, भोगावीच लागते संचित प्रारब्ध क्रियमान. 12व्या अध्यायी सांगे गजानन, भक्ताच्या हाकेला ए गुरु धावून. 13व्या अध्यायी सांगे गजानन, बेडका बने मलम श्रद्धा असल्या मनापासून. 14व्या अध्यायी सांगे गजानन, करिता विपरीत हट्ट फळ मिळते वाईट. 15व्या अध्यायी सांगे गजानन, सत्पुरुषा हाती सत्कर्म घडवी गुरुचरण. 16व्या अध्यायी सांगे गजानन, कांदा भाकरी ही प्रिय असेल जर मनापासून. 17व्या अध्यायी सांगे गजानन, नका करू भेद हिंदू आणि यवन. 18व्या अध्यायी सांगे गजानन, भावे भेटतो भगवान असल्या निर्मळ मन. 19व्या अध्यायी सांगे गजानन, कर्मभक्ती योग मार्ग ईश्वराकडे जाण्या कारण. 20व्या अध्यायी सांगे गजानन, असो संकट कोणतेही गुरु नेतात तारुण. 21व्या अध्यायी सांगे गजानन, वाचा विजय ग्रंथ वा सुखी संपन्न. बोला श्री संत श्री गजानन महाराज की जय. जय गजानन माऊली भक्तानो.